नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहता NDTV Marathi. आमच्या यशाचा कानमंत्र या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आज आपण अशा एका तरुण उद्योजकाला भेटणार आहोत ज्यानं स्वतःच्या मेहनतीवर आणि हिमतीवर स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे आणि स्वतःच्या जिद्दीवर रोबोटिक्स आणि ऑटोमेशन कंपनी सुरू केली आहे आणि ती आज तो यशस्वीरित्या चालवतोय. आपल्यासोबत आहेत पुण्याच्या आयराज रोबोटिक्स आणि ऑटोमेशन प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक आणि संचालक Suraj Kadam. सूरजजी, स्वागत आहे NDTVच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ॲक्च्युली प्रथम तुमचे आभार, NDTV मराठीचे आभार, मला इथे येण्याची संधी दिली तुम्ही आणि येस, खूप चांगलं वाटतंय.
नक्कीच बोलू आपण गप्पा मारणार आहोत, सूरजजींच्या कंपनीविषयी सुद्धा जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी थोडक्यात त्यांचा परिचय देते. एलॉन मस्क यांच्या नेतृत्वाखाली टेस्लामध्ये काम करण्याची सुवर्ण संधी सूरज यांना लाभली होती. तसंच टेस्ला, BMW, Mercedes सारख्या जागतिक दर्जाच्या कंपन्यांमध्ये आपली चमकदार कामगिरी त्यांनी करून दाखवलेली आहे. सूरज हे भारतात स्मार्ट आणि सस्टेनेबल ऑटोमेशन क्षेत्रामध्ये क्रांतिकारी परिवर्तन घडवण्यासाठी प्रयत्नशील आहे. तरुण उद्योजक म्हणून ते ओळखले जातात आणि ऑटोमोबाईल, स्टील, फूड, फार्मा अशा अनेक प्रमुख उद्योजकांना उच्च दर्जाची ऑटोमेशन सोल्युशन्स देत भारतीय उत्पादनाला उद्योग जगतामधल्या जागतिक स्तरावर स्पर्धात्मक आणि सामर्थ्यवान बनवण्याची धुरा सूरज हे प्रभावीपणे सांभाळतात. आयराज रोबोटिक्स ही त्यांची कंपनी ही 20 कोटीहून अधिकची वार्षिक उलाढाल करते आणि अधिकाधिक रोजगार निर्मिती करणाऱ्यावर सुद्धा या कंपनीचा भर आहे. तसंच जगभरातील क्लायंट्सचा ठाम विश्वास सुद्धा या कंपनीनं आता हळूहळू संपादन करायला सुरुवात केलेली आहे. आज आपल्या मध्ये सूरज जे आहेत आणि सूरज यांच्याकडून आपण ऑटोमेशन आणि AIमुळे कशा प्रकारे रोजगार निर्मितीमध्ये बदल होत आहेत, काय प्रभाव त्याचा पडतोय, ऑटोमेशन इंडस्ट्रीविषयी आपण जाणून घेणार आहोत आणि आपला देश तंत्रज्ञानाच्या नव्या शिखरांकडे कसा वाटचाल करतोय याकडे सुद्धा आपण बोलणार आहोत, याविषयी सुद्धा चर्चा करणार आहोत. सूरजजी, पुन्हा एकदा स्वागत तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद.
सगळ्यात आधी मला सांगा, हे सगळं कसं सुरू झालं? खरं तर तुमच्याकडे खूप छान संधी होती. तुम्ही BMW सारख्या कंपनीमध्ये काम केलंय, एलॉन मस्क बरोबर काम केलेलं आहे, टेस्लामध्ये काम केलंय तुम्ही.
हो,
पण या सगळ्यात एका चांगल्या मोठ्या पगाराची नोकरी तुम्हाला होती, मग ते सोडून तुम्ही स्वतःचा उद्योग सुरू करावा असं तुम्हाला का वाटलं भारतात येऊन?
पहिल्यापासून सांगू?
नक्की सुरुवातीपासून ऐकायला आवडेल आम्हाला.
हो हो, सुरुवात. येस, ॲक्च्युली परिस्थिती फार बेताची होती स्टार्टिंगपासून, कारण की वडिलांचा आम्ही लहान असतानाच ॲक्सिडेंट झालेला होता. मग त्याच्यामुळे पुण्यासारख्या ठिकाणी चौघंजणं, भाऊ, मी, आई, वडील, चौघंजणं आणि 8 ते 10 हजारामध्ये भागण्यासारखं नव्हतं. मग मी आणि भाऊ आम्ही दोघं मिळून मिळेल ते काम, म्हणजे इवन पेपर डिलिव्हरी और मिल्क डिलिव्हरीसुद्धा आम्ही केलेली आहे. तिथून सुरुवात केली. मग तेव्हापासूनच मनात थोडंसं होतं की आपली ही परिस्थिती आपली चेंज झाली पाहिजे. मग दहावीला चांगले 91% पडले.
खूप अभ्यास केला.
खूप अभ्यास, थोडाफार अभ्यास होता, हो, अभ्यास थोडाफार अभ्यास केला होता. आणि मग ॲडमिशन्स घ्यायचे, पण ॲडमिशन घेण्यासाठी पैसे नव्हते चांगल्या कॉलेजेसमध्ये. मग तिथूनच कामाला सुरुवात केली. सकाळी पेपर टाकणे, संध्याकाळी काही भेटेल ते काम करणे वगैरे असं करून सुरुवात केली. पुढे इंजिनिअरिंगला पण चांगले मार्क भेटले. इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन्स घ्यायचे तर परत पैशाचा इश्यू आला. मग तिथं संध्याकाळी वडिलांनी दुसरा जॉब सुरू केला. संध्याकाळी, सकाळी ते वेगळं काम करायचे, कंपनी संध्याकाळी वेगळं काम करायचे. तिथून सुरुवात झाली. पण पुढे मग एज्युकेशन लोन घेतलं. दोन्ही भावांनी एज्युकेशन लोन घेऊन मग तिथून सुरुवात केली. मग आता एज्युकेशन लोननी फीस तर झाली, पण तुमचं आणि रोजचा खर्च, मग त्यासाठी मग आईने मग डबे सुरुवात केले. मग आम्ही ज्या कॉलेजमध्ये लोक फोर व्हीलर टू व्हीलर घेऊन यायचे, तर मी सायकलवरती डबे घेऊन जायचो.
ओ.
मग ही सुरुवात, आणि तिथूनच ठरवलं होतं की आपण पुढे गेल्यानंतर बिझनेसच करायचा, की जेणेकरून आपण परत हे दिवस नाही पाहायचे. मग तिथून ॲक्च्युली अशी सुरुवात झाली. मग 17-18मध्ये, म्हणजे 2012मध्ये ॲक्च्युली मला जर्मनीला जायची संधी भेटली. मनात विश्वास होता की आपण बिझनेस चालू करायचा आहे. पण मग ज्यावेळेला जर्मनीला गेलो, युरोप बऱ्यापैकी एक 8 ते 10 देश फिरलो, त्यामध्ये जर्मन लोकांची काम करायची पद्धत, त्यांची ॲक्युरसी हे पण शिकलो. मग आता ह्या मनात न होतं की व्यवसाय सुरू करायचा आहे आणि हे तुम्हाला कळालं. आता ह्या दोन्ही गोष्टी मिळून आपल्याला संधीची वाट बघत होतो की कधी संधी भेटते आपल्याला. आणि मग 17-18मध्ये टेस्लामध्ये मला जॉब करत होतो, काम करत होतो. शेवटचा माझा प्रोडक्ट चालू होता. त्यावेळेला त्यांनी ऑफर दिली, जॉब ऑफर दिली. पण जॉब ऑफर न घेता मी ठरवलं की आपण कॉन्ट्रॅक्ट घेऊया.
ओ,
कॉन्ट्रॅक्टमधनं थोडंसं वेगळं चेंज भेटेल आणि आपली, हो, खूप वेगळा निर्णय होता ॲक्च्युली आणि बोल्ड डिसिजन होतं, कारण की फॅमिली बॅकग्राऊंड असं काहीच नाही आहे.
म्हणजे वेगळा निर्णय होता.
मग तेव्हा ॲक्च्युली काम सुरुवात झाली.
नक्कीच, नक्कीच. पण आणखी एक महत्त्वाचं, एलॉन मस्क बरोबरचा तुमचा फोटो जेव्हा मी बघितला तेव्हा मी सुद्धा अगदी चकित झाले की अरे तुम्हाला जर, आणि तेव्हा मी सुद्धा हाच विचार केला की तुम्हाला जर टेस्लामध्ये काम करायला मिळालं होतं, त्यांच्या साथीने काम करायला मिळालं होतं, तर का बरं ते तुम्ही सोडलं असेल? तर या फोटोमागचं रहस्य मला एक सांगा. <chuckles>
नाही, गुपित म्हणजे तो एक एकदम भारी एक्झाम्पल, खूप छान एक्झाम्पल आहे कमिटमेंटचं. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं मीडियासमोर किंवा त्यांचे शेअर्स रॉकेट झाले होते, मॉडेल वाय लॉन्च झालं होतं त्यावेळेला. आणि their team, त्यांची टीम म्हटली होती की सर, हे पॉसिबल नाही आहे, 400 आत्ता प्रोडक्शन आपण करतोय, ते 600 किंवा 800 प्रोडक्शन करणं शक्य नाही आहे. तर इम्पॉसिबल किंवा नाही हा शब्द हा त्यांना मान्य नव्हता. आणि मग त्यावेळेला त्यांनी कमिटमेंट दिली होती लोकांना, कॉमन लोकांना, आपल्या लोकांना बुकिंग्स घेतल्या होत्या. So he came on the field आणि त्यांच्या लोकं नव्हती त्यावेळेला, त्यांचा एक पण एम्प्लॉय त्यावेळेला तिथं नव्हता आणि जे कॉन्ट्रॅक्टर होते आमच्यासारखे तिथं होते, त्यांच्याकडून त्यांनी इन्फॉर्मेशन घेतली की अरे मला सांग इथं प्रॉब्लेम काय आहे, इथं प्रॉब्लेम काय आहे वगैरे वगैरे.
हं, हं. हं, हं.
आणि मग त्यातून त्यांनी 400चं 600 650 प्रोडक्शन केलं त्यांनी.
अच्छा.
सो कमिटमेंट ही एक होती आणि ग्राउंडवरच्या लोकांना तुम्ही जर विश्वासात घेतलं तर तुम्हाला जास्त इन्फॉर्मेशन भेटते किंवा तुम्ही अशक्य ते शक्य करू शकता.
हं, हं.
ते त्या वेळेला तिथं आले होते ते आणि त्यावेळेला आमच्या इंजिनियर त्यावेळेला त्यांच्यावर फोटो केलं होतं.
वाह! वाह, वाह! खूप सुंदर किस्सा सांगितला. सूरजजी, आणखी एक गोष्ट की हल्ली आपण ना ऑटोमेशन, रोबोटिक्स ह्या संकल्पना, या टर्म्स खूप ऐकतो, या शब्द खूप ऐकतो. त्याविषयी मला जाणून घ्यायला आवडेल.
हां, ॲक्च्युली ऑटोमेशन किंवा रोबोटिक्स आता जर तुम्ही पाहिलंच की गेल्या 10 वर्षामध्ये चायना जे चेंज झालं, 10 ते 20 वर्ष म्हणेन मी, ॲक्च्युली ऑटोमेशनमध्ये इंडियामध्ये एवढा पहिला स्कोप नव्हता किंवा ते लक्झरी सेगमेंट समजलं जायचं. पण आता इंडियामध्ये लोक इंडियाकडे पाहायला लागलेत. इकॉनॉमी आपली ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी झाली. Even Maharashtra we are trying to go towards 1 trillion economy very soon. तर त्यामुळे ऑटोमेशनला भरपूर डिमांड आलेला आहे आणि त्यामुळे ही फील्ड खूप छान आहे आणि इंटरेस्टिंग आहे.
नक्कीच. सूरजजी, आयराज ऑटोमेशन्स आणि रोबोटिक्स ही जी तुमची कंपनी आहे ती या क्षेत्रात सोल्युशन देते, सस्टेनेबल सोल्युशन देते, म्हणजे नेमकं काय करते या कंपनीविषयी आम्हाला जरा सांगा.
ओके, एक तुम्हाला एक्झाम्पल घेऊन सांगतो मी. म्हणजे फॉर एक्झाम्पल उद्या तुम्हाला वाटलं की आपण बिस्लेरीची कंपनी चालू करूया किंवा बिस्लेरी वॉटलिंग प्लांट सुरू करूया. So there are different different process, खूप वेगवेगळ्या प्रोसेस असतात. फॉर एक्झाम्पल बॉटल्स गोळा करणे, बॉटल्स कुठनं मॅन्युफॅक्चर करायच्या, त्यानंतर त्या बॉटल्स क्लीन करायच्या, त्याच्यानंतर पाणी भरायचं, ह्या वेगवेगळ्या मशीन्स असतात. मग होतं काय की तुम्हाला नॉलेज एका पर्टिक्युलर फील्डमधलं असतं किंवा तो जो मशीन मॅन्युफॅक्चरर असतो तो फक्त बॉटलमध्ये पाणीच भरतोय, पण मग दोन मशीनचं एंगेजमेंट किंवा दोन मशीनचा इंटरफेस हा राहतो, तुम्हाला हे त्यातलं नॉलेज नसतं. मग आम्ही ते काम करतो, we are doing one point solution. म्हणजे आम्ही तुमच्याकडनं कॉन्टॅक्ट घेतो की तुम्हाला वर्षाला किंवा महिन्याला 10 लाख बॉटल्स तुम्हाला बनवायच्या आहेत, तर आम्ही तुम्हाला उलटं गणित करून ते कसं करता येईल ह्याचं पूर्ण one stop solution for you. We will be the point of contact आणि तुम्ही आम्हाला सगळं विचारा की आम्ही तुम्हाला 10 लाख बॉटल्स तुम्हाला बनवून देऊ.
अच्छा. अच्छा. म्हणजे पूर्ण प्रोसेस जर माझ्या एक कंपनी म्हणून किंवा एक संस्थापक म्हणून, एका कंपनीची ओनर म्हणून एखादा टार्गेट असेल तर ते टार्गेट पूर्ण कसं करायचं याविषयी तुम्ही सोल्युशन देता, थोडक्यात सोप्या शब्दात?
राईट, कन्सल्टन्सी आम्ही करतो, प्लस ऑटोमेशन आम्ही काही मशीन्स बनवतो त्यातल्या.
अगदी. हां, हां.
म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमच्या बॉटल्समध्ये जर तुम्ही गेला तर फॉर एक्झाम्पल बॉटलला स्टिकरिंग करणे, त्या मशीन्स आम्ही बनवतो. सेकंडरी पॅकेजिंग आहे. त्यानंतर त्या बॉटल्स झाल्यानंतर त्या बॉटल्स बॉक्समध्ये भरणे, त्याला पॅलेटायझेशन असं बोलतात. तर पॅलेटायझेशन सुद्धा आम्ही करतो robots with the use of robots. त्यानंतर ते बॉक्स तयार झाल्यानंतर त्या बॉक्सला पण क्लोज करणे, त्यावरती स्टिकरिंग करणे, MRP sticker लावणे वगैरे, हे सगळं काम आम्ही ऑटोमेशन किंवा ऑटोमॅटिक करून देतो.
अच्छा, हे खूप वेगळं क्षेत्र आहे. आम्ही कदाचित याशी रिलेटेड खूप व्हिडिओज पण सोशल मीडियावर आहेत.
राईट.
इंटरनेटवर, यूट्यूबवर सुद्धा आहेत.
हो,
पण प्रत्यक्ष तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की या फील्डचं वेगळेपण काय आहे आणि या फील्डमध्ये काम करणं, विशेषतः ऑटोमेशन आणि रोबोटिक क्षेत्रामध्ये काम करणं किती आव्हानात्मक आहे.
ॲक्च्युली खरं सांगायचं तर आव्हान आम्हाला अगोदर होतं जेव्हा आम्ही चालू केलं त्यावेळेला, पण आता लोकांना त्याची जाणीव झाली. अगोदर ऑटोमोबाईल्समध्ये फक्त ऑटोमेशन आपण ऐकायचो किंवा तुम्ही डिस्कवरीमध्ये मेगा फॅक्टरीज म्हणून एक शो पाहिला असेल, त्याच्यामध्ये ते ऑटोमेशन असायचं.
Yes, yes.
म्हणजे आता मेगा फॅक्टरीमध्ये ज्या कंपन्या आहेत त्या सगळ्यांमध्ये मी काम केलेलं आहे.
ओहो.
ओके, तर आता काय झालं आहे, आता टियर 1 टियर 2 कंपनीसुद्धा ऑटोमेशन आणायचा प्रयत्न करतात, जे अगोदर नव्हतं.
हं, हं. हं, हं.
लक्झरीपासून नेसेसिटीकडे चाललं आहे. एक साधं सिम्पल उदाहरण तुम्हाला देतो की ऑटोमेशनमुळे काय होतं, ऑटोमेशन तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढते.
हं, हं.
आणि आपण म्हणतो की चायनामध्ये सगळं स्वस्त भेटतं खूप, एक म्हणजे how it is possible?
हं.
It is possible because of only automation.
हं.
जर तुम्ही एका दिवसामध्ये 10,000 बॉटल्स बनवताय आणि जर तुम्हाला त्या 20,000 करायच्यात, 50,000 करायच्यात, तर तुम्ही जर ऑटोमेशन केलं तर तुमचे पर युनिट कॉस्ट, म्हणजे जी बॉटल तुम्हाला 2 रुपयाला किंवा 3 रुपयाला तुम्ही बनवताय ती मे बी 50 पैशावरती किंवा 20 पैशावर जाऊ शकते.
हं. हं. हो. हं.
That is the role of automation in today's field. म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलं टियर 1 आणि टियर 2 सुद्धा वेगळ्या बजेट ठेवतात ऑटोमेशनसाठी.
हं, हं. अच्छा, म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणूया की कॉस्ट ऑफ प्रोडक्शनचा पण अभ्यास यात खूप लागतो?
कमी हो, कॉस्ट ऑफ प्रोडक्शनचा लागतो. आणि तुमचा मार्केट साईज किती आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही कॉम्पिटिटिव्ह मार्केटमध्ये काम करताय, म्हणजे आता आम्ही जिथं काम करतो स्टील, केमिकल, ऑटोमोबाईल, जिथं कॉम्पिटिशन फार स्ट्रॉंग आहे.
हं, हं. हं. हं, हं.
So how you can reduce your unit cost? तर तुम्ही तुमच्या प्रोडक्टची कॉस्ट कधी कमी करू शकता ज्यावेळेला तुमचं लेबर कमी असेल ऑर तुम्ही ते खूप मास प्रोडक्शनमध्ये करताय.
हं.
म्हणजे if you are having the campus for 24 hours, 24 आवर्समध्ये तुम्ही तुमच्याकडे 50 लोकं आहेत, 24 आवर्स आहेत, आणि जर तुम्ही 10,000 करताय आणि त्याच कॅम्पसमध्ये तुम्ही जर 20,000 किंवा 30,000 केले तर तुमची कॉस्ट, युनिट कॉस्ट तुमची कमी होते.
हं, हं. हं, हं. हं, हं. ओ हो, पण मला एक कळलं नाही की जर एक उद्योजक म्हणून मला मास लेव्हलवर प्रोडक्शन करायचं आहे, मला खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन करायचं आहे, पण आता तुम्ही म्हणताय की कस इथे लागतो की तुम्हाला उत्पादनसुद्धा जास्त घ्यायचं आहे आणि तुम्हाला तिथे लेबरसुद्धा कमी वापरायचं आहे, तर मग हे गणित कसं जुळतं किंवा याच्यासाठी काही विशेष करावं लागतं का?
नाही, आता ॲक्च्युली खूप लोक असं म्हणतात की ऑटोमेशन केल्यामुळं लेबर कमी होतं किंवा काय, तर अशी अजिबात गोष्ट नाही आहे. कारण तुम्ही तुमचं युनिट कॉस्ट कमी करताय, मग you are going to involve your man power किंवा तुमची मॅन पॉवर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी यूज करू शकता, जिथं तुम्ही तुमचं प्रोडक्शन वाढवू शकता किंवा क्वालिटी काम करू शकता.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळं ऑटोमेशन आणि लेबर हे रिलेटेड आहेत.
अच्छा.
म्हणजे तुम्ही आमचा लोगो जर दाखवला, त्यामध्ये आम्ही रोबोटने माणसाला पकडलंय, म्हणजे we are assisting a person, we are not taking their job.
हां. हां, हां. हां, हां.
आम्ही त्यांचा जॉब घेत नाही, आम्ही त्यांना मदत करतोय.
हां, हां. हां, हां. हं, हं.
म्हणजे अजून सांगायचं झालं तर स्टील प्लांटमध्ये वी आर सेव्हिंग लाईफ, म्हणजे आम्ही सेफ्टीवरती काम करतोय लोकांच्या. स्टील प्लांटमध्ये 800 डिग्री, 1000 डिग्री टेम्परेचर असतं, त्या टेम्परेचरला तुम्हाला काम करायचं आहे.
हं, हं. हं, हं.
मग त्यावेळेला ठीक आहे, आपण इथं बसलोय, पण ती लोकं तिथं ऑन the field काम करतात, 800 डिग्री 1000 डिग्रीमध्ये काम करतात.
हं, हं.
So we are using robots to help them.
हं.
आम्ही त्यांची लाईफ वाचवतोय तिथं.
अच्छा, पण सूरजजी, सर्वसाधारणपणे हेच म्हटलं जातं की ऑटोमेशनमुळे किंवा आता हल्ली AI आलं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे लोकांच्या नोकऱ्या जात आहेत, खूप अनएम्प्लॉयमेंट वाढते, बेरोजगारी वाढते. तर हे तुम्हाला कितपत पटतं आणि जर नसेल पटत तर त्याचं कारण काय?
नाही, ॲक्च्युली हे स्टेटमेंट थोडंसं मी रिफ्रेम करतो.
हं.
ॲक्च्युली जॉब AIमुळे किंवा रोबोटिक्समुळे जाणार नाही आहेत किंवा जात नाही आहेत. जॉब जातील कशामुळे? तर तुम्ही ते अडॅप्ट नाही केलं तर.
हं.
You need to do adapt, तुम्हाला अडॅप्शन करायला लागेल त्याचं.
हं.
म्हणजे नवीन काय चाललंय आता, रोबोटिक्स चाललंय, ऑटोमेशन चाललंय, तुम्ही कोर्स करा, शिका, त्या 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 फील्डमध्ये एक्सपर्ट व्हा आणि मग तुम्ही हे करा, त्या फील्डमध्ये काम करा.
हं, हं. हं, हं. हं, हं.
मग त्यामुळं हे स्टेटमेंट थोडंसं चुकीचं आहे. You need to do adaptation.
अच्छा, म्हणजे तुम्हाला ते आत्मसात केलं पाहिजे.
Right
जे काही नवीन तंत्रज्ञानाच्या दृष्टीने बदल होत आहेत ते आत्मसात केले पाहिजेत.
right right.
अगदी. आणखी एक, ज्या उद्देशाने काही दीर्घकालीन उद्दिष्टसुद्धा असेल तुमचे, काही हेतू असतील, काही गोल्स असतील, आपण ज्याला लाँग टर्म गोल्स म्हणतो, आयराज सुरू करण्यामागे, तर त्याविषयी जरा मला जाणून घ्यायचं आहे.
नाही, आयराज आता मी तुम्हाला दोन गोल सांगू शकतो.
<laughs>
ॲक्च्युली आयराज आम्ही सुरू केली 2021मध्ये, मॅन्युफॅक्चरिंग चालू केली.
हं, हं.
त्यावेळेला एक छोट्या 2 गुंठ्याच्या शेडमध्ये आमचं चालू झालं. 2 लोकं होती त्यावेळेला, आम्ही 2 लोकं होतो.
हं.
आणि तिथून पुढे ज्यावेळेला आम्ही सुरुवात झालो, आता करंटली जेव्हा आम्ही लाईफ सेव्हिंगचा प्रोजेक्ट हातामध्ये घेतला, तो project Mister TV Narendran,
हं. हं.
MD of Tata Steel, त्यांना एवढा आवडला की तुम्ही एक चांगलं काम करताय, तुम्ही माणसाची लाईफ वाचवा, ह्याच्यापेक्षा मोठं काय असू शकतं.
हं, हं.
सो त्यांनी ती कमिटमेंट दिली की आम्ही हे पूर्ण प्लांट्समध्ये वापरू, रेल्वेजमध्ये वापरू आणि त्यानुसार आम्ही आता काम करतोय.
हं, हं.
इवन आमचे 3 पेटंटसुद्धा या गोष्टीमध्ये आहेत.
हं.
सो व्हेरी सून म्हणजे 2 ते 3 गोष्टी आम्ही प्लॅन करतोय की जी आता मॅनपॉवर आहे ते आम्ही आता ट्रिपल मॅनपॉवर आता चालू करतोय, घेतोय, रिक्रुटमेंट चालू केली आहे.
हं, हं. हं, हं.
त्यानंतर दुबईमध्ये आम्हाला रिसेंटली प्रोजेक्ट भेटलेला आहे, शोभा रियालिटी, तुम्ही ऐकलं असेल नाव, मी व्हेरी म्हणजे दुबईमधले 3 नंबरचे बिल्डर म्हणता येईल त्यांना, इंडियन बिल्डर्स आहेत.
हो.
मग त्यांना आम्ही आता काम करतोय.
हं, हं.
तर दुबईमध्ये ऑफिसचा प्लॅन आमचा ह्या वर्षीचा आहे.
वाह!
आणि ऑब्व्हियसली IPO सगळ्या प्रत्येक इंडियन, येस, तर प्रत्येक इंडियन उद्योजकाचा तो गोल असतोच, पण येस, तर तो आम्ही एक करतोय.
तोही काढायचा आहे. स्वप्न असतं ते. हं, हं, हं. नक्कीच. आणखी एक, इन्व्हेस्टर्सच्या दृष्टीने मला विचारायचं आहे की जे इन्व्हेस्टमेंट करतील या सगळ्यात, तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
इन्व्हेस्ट आता जे ट्रेंड आहेत ॲक्च्युली AI, robotics हे आता रिसेंट ट्रेंड्स आहेत. 5 वर्षापूर्वी सोलर होतं, आता AI आणि रोबोटिक्समध्ये जास्त कंपन्या यायला लागल्यात. तर इन्व्हेस्टर, जे लोक इन्व्हेस्ट करतील त्यांना ऑब्व्हियसली ते पैसे बनवतील, <laughs> एवढं सांगू शकतो.
म्हणजे रिटर्न्स मिळतील काय?
रिटर्न्स 100% भेटतील, कारण की we have very good order book. आणि दुसरं सांगायचं म्हणजे आम्ही एका सोशल कॉजसाठी काम करतोय, म्हणजे सेफ्टी म्हणा ऑपरेटर्सची, त्यानंतर त्यांना आम्ही जे लोक ऑन फील्ड काम करतात त्यांना आम्ही एसीच्या रूममध्ये बसायचं स्वप्न बघतोय की तुम्ही काम करा, तुम्ही पण तुम्ही तर बसून काम करा, तुमच्या घरी तुमचं कोणतरी वाट बघतंय घरी, त्याच्यावरती आम्ही काम करतोय.
अच्छा. नक्कीच. मला तुम्ही खरं तर खूप सूरजजी महत्त्वाचा मुद्दा मांडलात की तुम्हाला स्वतःची कंपनी तर पुढे न्यायची आहे आणि तुमच्या सगळ्या क्लायंट्सना चांगली सर्व्हिस द्यायची, पण त्याबरोबरच तुम्हाला स्वतःच्या कामगारांची सुद्धा काळजी घ्यायची आहे, तुमच्या कंपनीतले जे कर्मचारी आहेत त्यांची सुद्धा काळजी घ्यायची आहे तुम्हाला.
राईट.
तर त्या दृष्टीने तुम्ही काय करता?
नाही, ॲक्च्युली आता आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवतो. म्हणजे काही लोक माझ्याकडून, म्हणजे मी स्वतः मेन्शन करेल मिस्टर प्रसाद आणि रश्मी माझी वाईफ, आम्ही पहिल्यापासून ह्या फील्डमध्ये आहेत, म्हणजे त्यांनी माझी कधी साथ सोडलेली नाही आहे. आणि आम्ही त्यांना जे काही नॉर्मल मोठ्या MNC कंपनीमध्ये असतं ते सगळे फॅसिलिटीज आम्ही ठेवलेले आहेत आणि त्यावरती कामसुद्धा करतोय आम्ही वाढवण्यासाठी.
नक्कीच. आणखी आता ऑटोमेशन क्षेत्रातली कंपनी म्हणजे किंवा रोबोटिक्स क्षेत्रातली कंपनी, आता यासाठी काम करायचं म्हणजे तुमच्याकडे सुद्धा तसल्या मशिनरीजची वगैरे गरज असते आणि त्याची काळजी घेणं किंवा आणि खरं तर मशीन्सबरोबर जेव्हा आपण काम करतो त्यामुळे मला स्पेसिफिकली विचारायचं की मशीन्सबरोबर काम करताना जोखीम खूप असते, तर त्या दृष्टीने तुम्ही कशा प्रकारे सगळं व्यवस्थापन करता?
आम्ही ॲक्च्युली ऑलरेडी ISO standard follow करतो, 5S follow करतो. सगळ्यांना, सगळ्या एम्प्लॉईजना आम्ही 5S training देतो, त्याच्यामध्ये सेफ्टी शूज, सेफ्टी गॉगल्स, त्याच्यानंतर तुम्ही कॅम्पसमध्ये आल्यानंतर, फॅक्टरीमध्ये आल्यानंतर कसं राहायचं आहे, कुठं फिरायचं आहे, कुठं नाही फिरायचं आहे, म्हणजे आम्ही मार्किंग्स वगैरे सगळे करून ठेवलेले आहेत. तर त्यामुळे we are taking very good care of human being, कारण की सांगितल्याप्रमाणे आम्ही सोशल कॉजसाठीच काम करतोय.
नक्कीच, नक्कीच. आणखी एक मला आता क्लायंट्सविषयी सुद्धा विचारायचं आहे. जेव्हा तुम्ही एक भारतीय उद्योजक म्हणून किंवा एक स्टार्टअप जेव्हा हे सुरू केलं होतं आणि मराठी उद्योजक म्हणून सुद्धा सुरू केलं होतं, तर तुम्हाला लोकांचा रिस्पॉन्स कसा होता?
मराठी उद्योजक.
कारण सुरुवातीला जेव्हा आपण नवीन असतो एखाद्या क्षेत्रामध्ये तेव्हा आपल्यावर विश्वास टाकणं लोकांचं हा टक्का थोडासा कमी होता आणि आपल्या कामाच्या जोरावर ऑफकोर्स तो वाढत जातो.
कमी
पण मग त्याविषयी काय सांगाल, कसा तुमचा अनुभव कसा होता?
नाही, ॲक्च्युली इनिशियल लेवलला म्हणजे मी गेले 7 ते 8 वर्ष बाहेरच काम केलेलं होतं. 2011मध्ये मी जर्मनीला, 11-12मध्ये जर्मनीला गेलो होतो. आणि ज्यावेळेला मी इंडियामध्ये आलो त्यावेळेला असं म्हणजे इंडियन लोक काम कशी करतात, किती प्रोफेशनल आहेत, हे काय याची इन्फॉर्मेशन नव्हती. So in early days of my करिअर किंवा ॲज अ बिझनेसमन फार त्रास झाला, कारण की 26-27 वर्ष वय आणि तुम्ही 50 लाख 1 करोडच्या ऑर्डर्स घ्यायला जाता तर लोक नाही विश्वास ठेवत.
हं, हं.
मग त्यातून शिकावं लागतं की व्हेअर we R doing, आपली चूक कुठं होती आहे, आपण काय सुधारलं पाहिजे, आपण कोटेशनमध्ये कमी केलं पाहिजे, क्वालिटीमध्ये कमी केलं पाहिजे किंवा लोकांना काय पाहिजे, हे ह्याच्यावरती मी जास्त फोकस केला आणि तिथून मग 2 ते 3 वर्षात थोडासा पिकअप घेतलाय.
हं, हं. म्हणजे खूप अभ्यास करावा लागला यासाठी?
खूप अभ्यास करायला लागतो, कारण की लोक तुमच्यावर सहसा विश्वास ठेवत नाहीत. म्हणजे it is as good as तुम्ही एखाद्या नातेवाईकाला किंवा एखाद्या मित्राला पैसे मागताय अशा टाईपमध्ये होतं.
<laughs> अगदी, अगदी.
ते फार अवघड आहे ॲक्च्युली.
हां, हां. हां, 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 हां. आणखी एक महत्त्वाचं की आता या क्षेत्रात म्हणजे ऑटोमेशन आणि रोबोटिक क्षेत्रात स्वतःचा उद्योग सुरू करणं आणि इतर कंपन्यांना तशी सर्व्हिस देणं, तशी सोल्युशन्स पुरवणं, यासाठी तुम्हाला स्वतःला सुद्धा अपडेट ठेवावं लागत असेल, तर यासाठी तुम्ही काय करता?
राईट. ॲक्च्युली आम्ही ऑलरेडी आता हे नवीन AI आणि रोबोटिक्स जे आलेत याच्यामध्ये ऑलरेडी आम्ही आमच्या स्टाफला, मी सुद्धा स्वतः ट्रेनिंग घेतो की आपण ह्याच्यामध्ये आपल्या फील्ड रिलेटेड काय करू शकतो.
हं, हं.
एक साधा एक्झाम्पल तुम्हाला सांगतो की तुम्ही कॅमेरेज आता वापरताय तर कॅमेऱ्यामध्ये तुम्ही फक्त मॉनिटरिंग करता.
हं, हं.
We are going next step. आम्ही कॅमेरामधून प्रिव्हेंटिंग करायचा प्रयत्न करतोय.
अच्छा.
So whenever certain things will happen, काहीतरी वेगळी गोष्ट घडायला लागली की आम्ही सर्टन मशीन्स ॲक्टिवेट करणार किंवा आमचा पुढचा प्रोजेक्ट आहे की ज्याच्यामध्ये आम्ही ड्रोन्स ॲक्टिवेट करून समजा ट्रेसपासिंग होतीये तर ते ड्रोननी तो ड्रोन तिथं जाईल आणि सांगेल त्याला की अरे you are not allowed to do this.
हं, हं. हं. अच्छा.
तर ह्याच्यावरती सुद्धा आम्ही आत्ता या नवीन प्रोडक्टवरती काम करतोय.
हं. अच्छा, म्हणजे हे फार इंटरेस्टिंग आहे.
येस. आता आणि हे थोडंसं तुम्हाला साऱ्या हायवेजवरती दिसेल.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. तर आपण पाहतोय की आणखी एक शेवटचं मला अजून जाणून घ्यायला लागेल की सूरजजी, तुमच्यासारखेच आणखी बरेच तरुण आहेत ज्यांना स्वतःचे उद्योगधंदे सुरू करायचे आहेत, स्वतःचे स्टार्टअप्स करायचे आहेत आणि त्यासाठी सरकार पण प्रयत्न करत आहे. तर मग अशा तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल शेवटचं?
ॲक्च्युली तो फार इम्पॉर्टंट, खूप चांगला प्रश्न आहे ॲक्च्युली. म्हणजे माझे दोन गोल्स आहेत पुढे की 1000 मराठी उद्योजक घडवणे, कारण की जर तुम्हाला गुजरात किंवा ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी तुम्हाला महाराष्ट्राला बनवायची आहे तर तुम्हाला युवा उद्योजक घडवावे लागतील आणि मराठी युवा उद्योजक हे थोडेसे आपल्याला घडवावे लागतील.
हं, हं. हं, हं.
त्याच्यावरती काम करतोय मी. अनेक यंग मुलांना एवढं सांगू शकतो की तुम्ही जिथं आहात तिथं राहावा, 5 ते 6 वर्ष काम करा, तिथलं एक्सपर्ट बना.
हं, हं. हं, हं.
एक्सपर्ट बनल्यानंतर तुम्हाला उद्योग चालू करायचा, तुम्हाला पैसे लागत नाहीत, तुम्हाला आयडिया लागते आणि 5 पंचसूत्री आहेत त्या तुम्ही वापरा.
नक्कीच. नक्कीच. तर आपण पाहिलं की आपण Suraj Kadam यांच्याशी बोलत होतो आणि आयराज ऑटोमेशन आणि रोबोटिक्स या कंपनीमध्ये उद्योजक म्हणून त्यांनी ही कंपनी सुरू केली आणि या कंपनीचा प्रवास आणि त्याबरोबरच सूरजजी यांचा प्रवाससुद्धा आम्ही जाणून घेतला. सूरजजी, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
खूप खूप धन्यवाद. Thank you very much. आणि मी इथं माझे आई वडील, माझी वाईफ रश्मी, प्रसाद यांचे सगळ्यांचे आभार मानतो.
नक्कीच.
Thank you.
नक्कीच. तर आता इथेच थांबतो. नमस्कार. नमस्कार. पाहत राहा NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.